जय हिंद मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण काही जीकेचे तांत्रिक प्रश्न बघणार आहोत जे येणारी पोलीस भरती आहे त्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचे ठरतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते नुकतेच नीती आयोगाच्या कोणत्या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नीती फॉर स्टेट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 आहे, मोटार वाहन कायदा कधी अस्तित्वात आला? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 1988 साली आणि लागू कधी झाला तर 1989 साली. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 आहे, सुधा मूर्ती यांची राज्यसभा सदस्यपदी निवड झाली आहे. त्यांना भारत सरकारने कोणत्या वर्षी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 2023. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 आहे, भारत आणि अमेरिका यांच्यात सी डिफेन्स युद्ध सराव भारतात कोठे आयोजित करण्यात येणार आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3, पोर्ट ब्लेअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 आहे, पारस येथील विद्युत केंद्रामध्ये वीज निर्मिती कशापासून होते? उत्तर ऑप्शन क्रमांक 2, कोळशापासून. प्रश्न क्रमांक 6 आहे, अमिताभ घोष यांना कोणत्या देशाचे या वर्षाचे इरास्मस पारितोषिक प्रदान करण्यात आले आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 4, नेदरलँड. प्रश्न क्रमांक 7 आहे, प्रवरा व मुळा नदीचा संगम कोठे होतो? उत्तर ऑप्शन क्रमांक 1, नेवासे, जे की पुणे जिल्ह्यात येते. प्रश्न क्रमांक 8 आहे, पॅराशूटिंग विश्वकप 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 4, भारत. प्रश्न क्रमांक 9 आहे, भारतात ब्रिटिश काळात पहिले हंगामी सरकार केव्हा स्थापन झाले होते? उत्तर ऑप्शन क्रमांक 3, सप्टेंबर 1946. प्रश्न क्रमांक 10 आहे, भारतातील खचदरीतून वाहणारी नदी कोणती आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3, नर्मदा नदी आणि ही उत्तरेला वाहत जाते, महाराष्ट्राच्या उत्तरेला वाहत जाते. प्रश्न क्रमांक 11 आहे, भारतातील कोणत्या नदीचे पात्र सर्वात मोठे पात्र आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 4, ब्रह्मपुत्रा. प्रश्न क्रमांक 12 आहे, बावनकशी सुबोध रत्नाकर या ग्रंथाचे लेखन कोणी केले आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 4, सावित्रीबाई फुले यांनी. प्रश्न क्रमांक 13 आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणते आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 1, गोवा. आणि लोकसंख्येच्या दृष्टीने सिक्कीम हे राज्य सर्वात लहान राज्य आहे.
प्रश्न क्रमांक 14 आहे, राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन कोठे भरले होते? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 कोलकाता. प्रश्न क्रमांक 15 आहे, सुधारक हे वृत्तपत्र कोणी काढले होते? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न क्रमांक 16 आहे, भारतीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात स्त्रियांना मतदानाचा हक्क देण्याबाबत ठराव पास झाला होता? उत्तर ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी नाही. याचं उत्तर मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे कोणत्या अधिवेशनामध्ये ठराव पास झाला होता ते. प्रश्न क्रमांक 17 आहे, सौरशक्ती व ऊर्जाशक्ती या संदर्भात अग्रेसर असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 18 आहे, कोणत्या अधिवेशनात काँग्रेसने समाजवादी तत्वांचा अंगीकार केल्याचा ठराव संमत केला? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 आवडी. प्रश्न क्रमांक 19 आहे, घटक राज्यांच्या मंत्रिमंडळाचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 मुख्यमंत्री. प्रश्न क्रमांक 20 आहे, सरपंच आणि उपसरपंच यावरील अविश्वासाचा ठराव किंवा त्यापासून किती महिन्यांच्या आत येत नाही? उत्तर ऑप्शन क्रमांक 4 6 महिने. प्रश्न क्रमांक 21 आहे, विनोदी लेखनासाठी राम गणेश गडकरी यांनी घेतलेले टोपण नाव कोणते आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 बाळकराम. प्रश्न क्रमांक 22 आहे, विधान परिषदेच्या सभासदासाठी किती वर्षे पूर्ण व्हावी लागतात? उत्तर ऑप्शन क्रमांक 3, सॉरी ऑप्शन क्रमांक 1 30 वर्षे. प्रश्न क्रमांक 23 आहे, ग्रामसेवकाची बदली कोण करत असतो? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी. प्रश्न क्रमांक 24 आहे, हैदराबाद संस्थानातील रजाकार संघटनेचा प्रमुख कोण होता? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 काझिम रजवी. प्रश्न क्रमांक 25 आहे, भावार्थ रामायण या काव्यग्रंथाचे लेखन कोणी केले आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 संत एकनाथ. प्रश्न क्रमांक 26 आहे, पंचायत राजातील शेवटचा स्तर कोणता आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 ग्रामपंचायत. पहिला कोणता आहे तर जिल्हा परिषद आणि दुसरा पंचायत समिती आणि शेवटचा ग्रामपंचायत. प्रश्न क्रमांक 27 आहे, पंचायत समितीचा सदस्य कोण असतो? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 गटविकास अधिकारी. मित्रांनो, अध्यक्ष कोण असतो इथं सदस्य झालेला आहे.
प्रश्न क्रमांक 28 आहे, भारतातील रब्बी हंगामात सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या पिकाखाली आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 गहू. प्रश्न क्रमांक 29 आहे, कोणत्या जीवनसत्वाच्या अधिक्यामुळे मुलांमध्ये चिडचिडपणा येत असतो? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अजीवनसत्व. प्रश्न क्रमांक 30 आहे, मतदानाच्या शाईमध्ये कशाचा वापर केला जातो? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 सिल्वर नायट्रेट. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत.